म्हणजे हा ट्रेलर आहे, पिक्चर तुम्हाला नंतर थोडा थोडा भागाने पाहायला मिळेल. आता बरंच काम झालेलं आहे. मागच्या वेळेस आपण जेव्हा आलो तेव्हा इथे कुठल्याही प्रकारच्या ब्रिजचे काम वगैरे सुरू झालेले नव्हते. आणि हा जो रस्ता आहे हा पुढे वडपेची टेकडी, तुम्हाला जो डोंगर दिसत आहे तो वडपेचा डोंगर आणि समोरच टेकडी आहे, आपण तिथे जाऊयात आता. हा जो रस्ता दिसत आहे, जसे की तुम्ही बरीच डिमांड केलेली आहे की दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे जे वज्रेश्वरीवरनं सुरू होतो, वज्रेश्वरी किंवा वडपे इथून फार बदलापूर बदलापूरपर्यंत हा जो दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे होतो, इथे एक अपडेट द्या असं तुम्ही मला याच्या अगोदरच्या व्हिडिओत म्हणजे काही कमेंट्स केलेले, त्या अनुषंगाने आज मी एक म्हणजे छोटासा व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करतो की मी पुढील व्हिडिओ हे नक्की या ठिकाणचेच दाखवेल. इथे जे आहे ते वडपेची टेकडी आहे आणि हा जो मार्ग आहे वज्रेश्वरनं अकलोलीवरनं येणारा मार्ग आहे. आता सध्या एक शॉर्ट्स व्हिडिओ करतो आणि त्यानंतर मग बाकीचा जो आहे ते मी नंतर करेल. आज आपल्यासाठी आपले मराठी यूट्यूब चॅनल तुम्हाला गाड्यांचा आवाज येत असेल, इथे काही जण बाईक रायडर्स बाईक चालवतात आणि अकलोलीवरनं येणारा मार्ग इकडे बदलापूरपर्यंत जाणार आहे. ते सध्या काम सुरू आहे ते वडपेच्या टेकडीजवळ, आपण ते जाऊन तुम्हाला मी दाखवतो आता. दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे अकलोली वज्रेश्वरी ते बदलापूरचा जो पट्टा आहे तो आपण टप्प्याटप्प्याने दाखवणार आहोत. आज मी रस्ता बंद आहे पण मी तुम्हाला फक्त इथनं दाखवू शकतो. हे बघा, इथे मोठी पाईपलाईन आहे, पाईपलाईनवर त्या गर्डर्स टाकण्याचे कामे सुरू आहेत. हे बघा, इथून तुम्हाला पाईपलाईन दिसत असेल आणि मला वाटतं त्या मागच्या बाजूला देखील कामे सुरू आहेत तिथे देखील. तर आपण आज तर मी या नुसते एक तुम्हाला का बोला ट्रेलर असं पिक्चर असं दाखवण्यात दाखवण्यात आलेलो आहे. म्हणजे हा ट्रेलर आहे, पिक्चर तुम्हाला नंतर थोडा थोडा भागाने पाहायला मिळेल. आता आपण मागे जाऊया पुन्हा. निंबवलीची पाईपलाईन ती वडपेतून आपण जेव्हा निघतो धामणगाव धामणगाव पाईपलाईन. आणि हा जो रस्ता आहे हा पुढे वडपेची टेकडी, तुम्हाला जो डोंगर दिसत आहे तो वडपेचा डोंगर आणि समोरच टेकडी आहे, आपण तिथे जाऊयात आता. आणि पुढील व्हिडिओ हा मोठा व्हिडिओ असेल, मोठा व्हिडिओ म्हणजे तुम्हाला आता दहा दहा मिनिटाचा एक एक व्हिडिओ भेटत जाईल. जो सर्वात पहिले वज्रेश्वरीवरनं सुरू झालेला असेल, वज्रेश्वरी ते निंबवली वगैरे काय गाव असेल तिथपर्यंत, तिथून पुन्हा वडपेपर्यंत, मग वडप्यावरनं जेव्हा चालू करू तेव्हा आपण राहते, म्हणजे अशा टप्प्याटप्प्याने एक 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 आपण पट्टा घेत जाऊ त्या दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेच्या अपडेटसाठी. हा वडपे गावातील वडपे गावातील जो तलाव आहे त्याच्या बाजूला बांधण्यात आलेला ब्रिज, समोर जे ते उतरण आहे वडप्याची टेकडी आहे त्याजवळची. हा बघा, तुम्हाला ब्रिज मुंबई नाशिक महा जो मुंबई नाशिक महामार्गाच्या ब्रिजचे काम सुरू आहे ते तुम्हाला दिसत असेल इथे. आणि ज्या गाड्या चालल्या त्या मुंबई मार्ग नाशिकला जाणाऱ्या, तिथूनच जी वळण आहे ती तर बरंच काम झालेलं आहे. मागच्या वेळेस आपण जेव्हा आलो तेव्हा इथे कुठल्याही प्रकारच्या ब्रिजचे काम वगैरे सुरू झालेले नव्हते. अशा प्रकारे एक छोटीशी क्लिप म्हणजे आपला जो काही पिक्चर सुरू होणार आहे दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे अपडेट, त्याचा हा ट्रेलर कसा वाटला कमेंटमध्ये जरूर कळवावे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनल पहिल्यांदा आला असल्यास सबस्क्राईब करावे. आपल्या डिमांडनुसार नेहमीच वेगवेगळ्या ठिकाणचे व्हिडिओ येत राहतील. बाप रे, चिखल बघा किती आला आहे. पावसामुळे मी शक्यतो आता इकडचे तिकडचे व्हिडिओ बनवायला थोडा काचकूच करतो, कारण इन केस एक तर माझ्यासोबत कोण नसतो, मी एकटाच व्हिडिओ बनवत असतो. आणि अशा ठिकाणी आता तुम्ही पाहिले ते चिखल वगैरे असतं, अशा दूरवर कुठे गेलो गाडी फसली वगैरे तर खूप मोठे प्रॉब्लेम होऊ शकते. आणि हा धामणगाव रोड वडपेपासून टिंबवली धामणगाव असा दूरवर गेलेला हा रस्ता आणि आपण वडपेच्या दिशेने चाललेलो आहोत. आता आपण या ब्रिजच्या वरती होतो. संध्याकाळच्या वेळेस हा रस्ता जिथे जोडला जातो मुंबई नाशिक महामार्गावर, त्या ठिकाणी फुल ट्रॉफिक राहते, कारण इव्हन असे रॉंग साईडने येणाऱ्या गाड्या त्या बाजूने रॉंग साईडने येणाऱ्या त्या बाजूने सरळ येतात, परंतु इकडे नाशिकला ते वळण घेत असतात, त्यामुळे ते ट्रॉफिक बघा दिवसा तुम्ही अंदाज लावू शकता. बघा याच्यावरून तुम्ही संध्याकाळचा अंदाज लावा, संध्याकाळी इथे किती ट्रॉफिक होत असेल ते. हे नागपूरला जाणाऱ्या गाड्या वळण घेत आहेत, ते आपल्याला सरळ जाणे आहे.